सो गाईज, आम्ही लोक आता चाललोय साताराला आणि आम्ही लोक आलोय आता पायला घ्यायला आणि पायल करते
पूजा.
गाडीची पूजा.
गाडीला हार घालते.
चला बसा बसा, आतमध्ये बसा.
हाय बिट्टू, हाय जुई.
आपण त्या आपण विंडो सीट पण दादा मध्ये.
हा, तू बोलला ना पहिलं.
हा, मला मध्येच बसायचं.
उलटी करते ना.
पाऊस.
आहे का?
आता आम्ही थांबलोय चाय पियाला. कुठे थांबलोय?
हा मुलगा पसंत आहे ना?
मुलगा पसंत आहे.
मुलगा पसंत, मुलगा बिनकामाचा आहे. बोल, कोण बोलतोय बघा.
किती लांब पळाला बघ. परत कर.
सगळं करणार.
आता विचारत नाहीये.
ओ वेटर दादा.
तात्या.
अरे ते बनवते, हे बनवते.
अरे पण
अरे पोरगा देतोय बनवून.
ए, तो तुला माहित तुझं डोकं ठिकाणावर आहे.
हे माझ्या अक्कल काढतो का रे तू?
ओ वेट, ओ वेटर तात्या, वडे द्या ना. तात्या.
तात्या तो.
ए?
वडे कसे दिले?
पाच रुपये.
सातशे रुपये.
माझ्या बापाने दिले पाचशे रुपये वडे.
मला नकोय, आम डन.
गोळ्या मेला का?
अरे नाही झाला. अरे तू विचारलं ना त्याला किती रुपये.
बिटू, ए ए बाहेर या. उडी मार, उडी मार. जुई,
हाय गाईस.
अमय ये.
बिट्टू यार.
हा माझा भाऊ,
ए, फोटो काढा ना.
ह्याला गर्लफ्रेंड नाही भेटत आहे म्हणून हा खाली चाललाय. ह्याला गर्लफ्रेंड नाही भेटत आहे म्हणून खाली चाललाय.
गर्लफ्रेंड साठी काय खाली जायचं?
त्याच्या आता बायको येणार आहे.
चांगल्या प्लेसवर उभे आहोत, पण समोर झाड आहे.
काही लेणं देणं नाही कशाशी.
अरे मेरे
बिटू, तुला काय बोलायचंय?
बिट्टू दादा एकटा गेलेला फक्त खालती.
इथून व्ह्यू दिसतोय का?
खाली छान
तुला काय बोलायचंय?
नाही, मला काय नाही.
हे यांच्या आयुष्यात एवढं टेन्शन आहे की यांना बघायची पण इच्छा नाहीये.
मैंने तुझे देखा हंसते हुए गालों
जीने के है चार दिन.
हा बघ, तो जिकडे लोकेशन दाखवला ना तुझा,
इथे रस्ता चुकलो आम्ही.
पुढे कर.
बिट्टूने रस्ता चुकीचा सांगितला.
आमचे जीने के चार दिन चले गए.
जीने के चार दिन आम्ही गाणं करत होतो.
ते पीछे गए पीछे.
अरे जास्त लांब नाही रे, सतरा किलोमीटर आहे.
ये ड्राय ड्रायव्हर बोलतो
बरोबर आहे, बत्तीस किलोमीटर इकडे पण आहे, फक्त रोड तो वेगळा जागा बघ. हे बघ,
रस्ता चुकलोय.
तिने हा लोकेशन पाठवलाय आणि आपण इकडे येऊन थांबणार या रोडला, समजलं?
हे बघ, बरोबर आहे का?
तो पुढचा रोड दिसतोय, तिकडे जाऊन थांबणार आपण.
काय काय
अशा प्रकारे आम्हाला आमचा रस्ता मिळालेला आहे.
तू स्टार्ट कर परत आणि परत चल.
पण चुकीचा रस्ता सांगणारा एकच माणूस आहे.
आणि
तो म्हणजे बिट्टू.
मी नव्हतो मी नव्हतो मी
हा.
हे
बरोबर मॅप टाकला.
अरे मी मला तर सोनाने त्याचं करंट लोकेशन सेंड केलंय ते.
अरे बाबा, गावामध्ये तसं होतं.
ते गाव आहे.
भांडा
युटर्न घे इकडनं. अरे
माझ्यावर ऊन येतोय.
हे पारंबे माहितीच नाही ह्याचं कसं. ऐक ना, कॅमेरा वाईट कर.
हा, आम्ही आता साताऱ्याला पोचलोय आणि आम्ही अर्ध्या रस्त्यातनं चालत चाललोय, कारण की आम्हाला मॉर्निंग वॉकसाठी आम्ही चालत चाललोय आणि हे लोक मागून येतात.
मॉर्निंग फेस.
ही गाडी आणि इकडचा व्ह्यू खूप छान आहे.
बरं झालं.
होतो का आपण फ्लाईट मोडवर
फायनली आम्ही गावी पोचलो, सोनलच्या लग्ना घरी, लग्नाच्या घरी.
मम्मीला फोन लाव ना. एक्क्याण्णव.
कसं वाटतंय सातारा?
तुम्ही मला फोन, मम्मीला फोन करूया ना ते आजीचं हे करायला.
सातारा फर्स्ट टाइम. तिकडे काय पूल आहे काय? ते बघ, ते बघ, ते बघ, तिकडे पूल आहे.
हे कसं वाटतंय? चल तिथे.
कुठं पूल आहे?
माझी बारी, माझी बारी, माझी बारी.
लागला, डायरेक्ट लागला. तीन.
माझा एक हा.
हे लागला.
ओय, लागला.
तुझं कधी एक झाला?
दोन दोन.
जुईचे किती झाले?
एक आहे, एक आहे, एक आहे.
एकच एक.
माझे तीन झालेत.
एक एक एक.
हा,
मला एक आहे.
अरे रे,
मी आहे, मी.
हाय गायज, आता आम्ही चाललोय सोनलचं गाव बघायला. मस्त मेकअप वगैरे मेकअप वगैरे करून चाललोय. आणि त्यासोबत आहे बिट्टू आणि अमय आणि ह्याचं नाव काय विसरली मी, बाबू,
बंटी.
बंटी बाबू.
हाय, तुझं नाव काय रे?
हाय.
अनिरुद्ध.
अनिरुद्ध. अन्या, अन्या, आणि
बापरे, अनिरुद्ध नको यार खूप.
आणि
आणि आणि आमच्यासोबत आहे आणि आणि हा जुना वाडा, फुल हॉरर.
हे घर पण ना.
आजी आजी. आणि सोनलचं ते तिथे घर होतं. आणि इथे आहे हनुमानाचं मंदिर. बिट्टू खूप मोठा भक्त आहे हनुमानाचा. हो, what view. तर आता आम्ही घातले गॉगल, कारण की आम्हाला लागते खूप ऊन. हा.
हा चष्मा ना असं ट्रेडिशनल नाही, असं नॉर्मल जीन्स जे आपण ए तो चालू केला ब्लॉग.
तू च- तू चष्म्याचं प्रमोशन करतेस का?
भाई गेलो असतो आपण गाडीने, बाई गेलो तरी.
हा.
छान वाटतंय बघ.
हा
घाल की, घाल की.
यो ब्रो, मैं फायनली पायल के ब्लॉग में आऊंगी.
अगं आली आहेस ना?
नाही.
हा, जुई फर्स्ट टाइम माझ्यासोबत असणाऱ्या पूर्ण ब्लॉग मध्ये.
ना.
हम्म फायनली.
जुईचा आयडी लवकर बोल, आयडी बोल.
नाही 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 नाही, माझा आयडी प्रायव्हेट आहे.
अरे रे
नाही, मला नाही सांगायचं.
वासरू. आम्ही पहिल्यांदा साताऱ्याला आलोय आणि पहिल्यांदा आमची ट्रिप आहे अशी
हॅलो,
मी पण फोटोज व्हिडिओज काढते, म्हणजे घरी गेल्यावर टाकायला तरी होतील.
बोला भाई. अरे गेलो नाही.
गाडीनी वगैरे आलो. बिट्टू,
हा हा,
ते वरती अं, जे सपाट आहे ते काय आहे?
पठार आहे तो,
आठ आठ में आईस्क्रीम है ना बाबा.
इथे बघून बोल ना जरा, आवाज नाही.
पठार आहे.
पठार आहे दगडाचा, सपाट पठार.
हा आहे
ओके.
सपाट पठार.
बाबा.
तिला जाऊ दे.
चले, ही बघ पायल जाते.
मम्मी, हे एवढी जाडी आहे का मी? एवढी जाडी आहे का? नालायक. केतन कसं केलंस?
तात्या वडापाव द्या.
हाय ग, कुठे जायचंय? चालत चालत थकले आता.
हा, आणि डोंगर चांगला.
अरे मला
आणि आणि बोलतात तो समोरचा डोंगर चढायचा बोलतात.
अं, चढायचा.
मी जेव्हा गावा बघितलेला ना, गावा असं एका साईड सांगतो, एका साईड पिल्लू होतं ते, पिल्लू एवढंच होतं रे, तो पण एकदम असा हट्टा कट्टा.
गवा कसा असतो?
आणि तो गावा कसा असतो माहिती आहे? गावा एकदम बैल साई बैल बैलासारखा असतो
बॉडी.
म्हणजे तुझ्यासारखा.
आणि मग हट्टा कट्टा असतो एकदम. म्हणजे त्याची बॉडी बघशील ना तर एकदम पागल होऊन जाशील की काय आहे समोर. आणि त्याला ओळखायचं असेल ना तर त्याचे एवढे आहेत ना, खाली पाय सफेद असतात
हम्म.
सफेद असतात.
हो,
आणि वरती पूर्ण काळा असतो.
ओके.
हा, पण त्याला कधीच छेडायचा नाही तो
अच्छा.
आपल्याला
का.
छेडला
कसलं आपल्याला
आणि तो जर जातोय ना, गप जाऊन द्यायचा, गप जाऊन द्यायचा.
मग आपल्याला छेडला,
जर त्याला छेडला आणि तो पाठी वळला ना, मग तुम्ही वळलात.
मग आपल्याला तोडला.
अरे गाडी बिडी पलटी करून टाकतो
पण आपल्याला त्याला भावच नाही द्यायचा तर कशाला.
तो दे. मी मम्मीच्या, अरे आम्ही आम्ही रात्री फिरतोय आणि तो बाजूला काहीतरी खात होता.
महाबळेश्वरला जास्त
तर मामाने माझ्या काय केलं, पुढे बाईक घेऊन चालला होता आणि त्याने बघितलं ना, लगेच ब्रेक मारला अर्जंट. गाडी अशी येऊन अशी स्लिप झाली.
अरे बापरे.
मम्मी अबे रुको मेरे लिए. तुमचा मी व्लॉग करते साला ना, मला पण घ्या ना.
अरे नीट जा, पार्टाई जा, तुझी हील आहे.
हे घे अम्मा.
त्याच्यानंतर अमय मी जाते.
हे कोणीतरी पळा रे,
काय इच्छा आहे बघ, इच्छा आहे बघ.
हे कोणीतरी पळा ना रे.
हा मला स्टे हात हा माझी खूप हेल्प करतो. अगं बाई,
ए बस
पुन्हा तिकडनं जायला बिट्टू दादा.
अपशगुन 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 दाखव किती लागलं.
लागलं
ओ
अरे
दाखव.
बापरे, बँडेज लावा, बँडेज.
बापरे, बँडेज लावा बँडेज, खून की
एवढा थोडा लागला.
हॉस्पिटल, एक सेकंड,
नदी वाहने
चल
ॲम्ब्युलन्स, हॅलो ॲम्ब्युलन्स, हॅलो.
बुलाव.
आमच्या इथे एका दादाला बँडेजची गरज आहे.
तुला घे दोघींना.
हा तुम्ही प्लीज पाठवता का?
चला उतरा. तो पण एक धडपड आहे.
अगं भेंडी, आता तिला घे.
ती बघ, ती बघ. ए.
चल दादा. ह्याच्या इथे जमीन अशी कशी रे, प्लेन नाही आहे.
चल, इकडनं चल, इकडनं बाबा.
मला असं वाटतं हा पायदाई, हा पायदाई ह्याच्यामध्ये
हो दाजी, कुणीकडे चालला तुम्ही?
शेतात चाललो
आम्ही पण शेतातच चाललोय, हे आमचं शेत आहे.
राहणार
आम्ही, ऊसाच्या मळ्यात चाललोय.
त्याच्यामुळे तुमचं आहे.
आम्हाला ऊसाचं मळ आवडत नाही. हे जे दिसतंय ना,
ऊस खायला घालतो
हे नालायक साला.
ए तो आपण साईडला गेलो असतो रे.
त्यांना आहे ना.
नको येऊ काटेल झाड.
हे मम्मी मम्मी मम्मी
कुठे आहे
दाखव.
बघ किती दिसते बघ ते थोबाडाला पावडर बघ किती दिसते.
मैं हीरोइन हूँ.
दादा बोल काहीतरी बोल. मैं चुडेल हूँ, तू चुडेल है.
आ मम्मी.